नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात बाबा न्यूज आणि या क्षणी आपल्या हातात आहे एक मोठी, फार मोठी बातमी. भारत आणि पाकिस्तान गेले काही दिवस जिथे शस्त्रांचा आवाज थांबत नव्हता, अखेर तिथे शांततेचा करार झाला आहे. होय, भारत आणि पाकिस्तान दरम्यान संघर्ष विरामाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. आता युद्ध थांबणार आहे. गेल्या काही दिवसापासून भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या संघर्षाने जगभरात चिंता पसरवली होती, पण आता दोन्ही देशांनी अधिकृतरित्या युद्ध थांबवण्याचे ठरवले आहे. हे सर्व शक्य झाले अमेरिकेच्या मध्यस्थानामुळे. भारताचे परराष्ट्र सचिव Vikram Misri यांनी आज माध्यमासमोर येऊन ही घोषणा केली. त्यांनी सांगितले की पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्याशी चर्चा झाल्यानंतर दोन्ही देशांनी रात्री पाच वाजल्यापासून सर्व शस्त्रक्रिया थांबवण्याचे ठरवले आहे. तुम्हाला आठवतंय का, सहा आणि सात मेच्या रात्री भारताने पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी स्थळावर Airstrike केला होता. हे पाऊल जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरास उचलण्यात आले होते. त्यानंतर दोन्ही देशामध्ये सतत गोळीबार, मिसाईल हल्ले आणि युद्धजन्य स्थिती वातावरण निर्माण झालं होतं. या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट करत सांगितलं की त्यांच्या मध्यस्थीमुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये तत्काळ युद्ध संघर्ष थांबवण्याचे ठरवले आहे. ट्रम्प म्हणाले की मला आनंद झाला आहे की दोन्ही देश आता शांतीच्या मार्गावर येत आहेत. सामान्य बुद्धीने हा निर्णय घेणाऱ्या दोन्ही देशांना हार्दिक शुभेच्छा. पाकिस्तानच्या उपपंतप्रधान इशाक दार यांनी सुद्धा ट्विट करून संघर्ष विरामाची घोषणा केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की शांती आणि प्रादेशिक अखंडतेचा त्याग न करता पाकिस्तान नेहमीच संवादासाठी तयार आहे. दोन्ही देशाचे लष्करी प्रमुख पुन्हा बारा मे रोजी संवाद साधणार आहे. परराष्ट्र मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालय लवकरच यावर प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. मित्रांनो, युद्धामुळे कोणाचंच भलं होत नाही. शांतीचे हे पाऊल केवळ भारत पाकिस्तान नाही तर संपूर्ण उपखंडात भविष्य ठरवू शकते. या संघर्ष विरामामागे अनेकांचे हात, अनेकांचे प्रयत्न आहेत आणि आज एक मोठा दिवस आहे. आपण पुढील घडामोडीसाठी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत राहू. तेव्हा बाबा न्यूजशी जोडले राहा आणि या व्हिडिओला शेअर करा, कारण ही आहे आपल्या भविष्यासाठी एक आशेची बातमी. धन्यवाद.